चंदगड विधानसभा मतदारसंघात सुश्मिता पाटील यांचा ‘भावासाठी धावा’ सुरू. प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारासाठी आमदार पत्नी सुश्मिता पाटील यांनी सुरू केला प्रचार दौरा. किल्ले पारगड येथील श्री भगवती देवीचं दर्शन आणि रायबा मालुसरे यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून केली सुरुवात. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या प्रचारार्थ आज आमदार राजेश पाटील यांच्या सुविद्य पत्नी आणि प्राध्यापक संजय मंडलिक यांच्या भगिनी सुस्मिता पाटील या रणांगणात उतरल्या. किल्ले पारगड येथील श्री भगवती देवीचं दर्शन आणि सुभेदार रायबा मालुसरे यांच्या पुतळ्याला हार अर्पण करून त्यांनी भाऊ संजय मंडलिक यांच्या प्रचाराला सुरुवात केली. पारगड गावातील दलित वस्ती, मिरवेल, इसापूर, नामखोल, वाघोत्रे, खालसा गुडवळे, खामंदळे या गावी जाऊन महिलांच्या आणि ग्रामस्थांच्या सोबत चर्चा केली. त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. विकासाचं अभिवचन देऊन 7 तारखेला प्राध्यापक संजय मंडलिक यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन केलं. यावेळी पारगड गावचे माजी सरपंच संतोष पवार, वाघोत्रे गावचे सरपंच संतोष गावडे, माजी सरपंच मारुती गावडे, इसापूर गावचे सरपंच श्रीमती गवस, विद्याधर बाने, माजी सभापती ज्योतिताई पवार, विशाखा तुपारे, महादेव प्रसादे, विठोबा गावडे, विजय मोरे, अशोक तुपारे, ज गा पाटील, महादेव प्रसादे, विठोबा गावडे, मंगेश भोवर आदींसह भागातील राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, महिला आणि ग्रामस्थ उपस्थित होते.